पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या देशातील कुठलीही व्यक्ती, कुठलंही कुटुंब हे पक्क्या घराविना राहू नये यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंमलबजावणीस सुरुवात केली. या माध्यमातून वर्षभरामध्ये लाखो लोकांना घरा घरकुलांची मंजुरी मिळाल्याचं दिसून येत आहे. देशभरामध्ये हा उपक्रम अतिशय वेगाने सुरू असतानाच Maharashtra शासनाने देखील याला मोलाची साथ देत प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना टप्पा क्रमांक दोन यानुसार महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जनतेला घरकुलासाठी मोठ्या प्रमाणात अनुदान देण्याचा निर्णय घेतला. अनुदान वाढीचाही निर्णय गेल्या वर्षी घेण्यात आला होता आणि याच घरकुलांचे बांधकाम वेगाने व्हावेत यासाठी महसूल प्रशासनाच्या माध्यमातून या घरकुलांसाठी मोफत पाच ब्रास वाळू उपलब्ध करून देण्याचा देखील निर्णय घेण्यात आलेला होता. या निर्णयाची अंमलबजावणी स्थानिक पातळीवर, प्रशासकीय पातळीवर होताना मात्र अनेक अडथळे येताना दिसून येत आहेत. पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली हे गाव म्हणजे राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या अनेक योजना अतिशय धडाडीने आणि आत्मीयतेने राबवणारं गाव म्हणून ओळखलं जात आहे. या गावचे माजी सरपंच तथा पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण तात्या धनवडे या गावात, या ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये जे घरकुलं मंजूर झालेले आहेत त्या घरकुलांना वाळू उपलब्ध होत नसल्यामुळे महसूल प्रशासनाकडे त्यांनी निवेदन देत मागणीही केलेली आहे आणि नक्की काय अडचण आहे या घरकुलधारकांची हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
पण भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि Maharashtra शासनानं महाराष्ट्रातील गोरगरीब सामान्य कष्टकरी जनतेसाठी प्रधानमंत्री आवास योजनेची प्रत्येक जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज गोरगरीब सामान्यांना मोठं उद्दिष्ट देऊन कोणीही गर गोरगरीब या घरकुलापासून किंवा घरापासून वंचित नाही राहिला पाहिजे या हेतूने पंढरपूर तालुक्यामध्ये सहा हजार तीनशे बावीस लोकांना यावर्षी घरकुल योजनेची मंजुरी दिलेली आहे. असे असताना या घरकुलधारकांना Maharashtra शासनानं Maharashtra राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी आणि Maharashtra शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शासनाने निर्णय घेतलेला आहे की ज्या घरकुलधारकांना मोफत पाच ब्रास वाळू या ठिकाणी तलाठी आणि त्यांच्या प्रशासनामार्फत देण्याचं एक शासनानं निर्णय घेतलेला आहे. असे असताना सध्या पावसाचं वातावरण आहे आणि अशा दिवसामध्ये घरकुल मिळाल्यानंतर काही लोकांना त्याचा हप्ता मिळाला, घर त्यांचं बंद चालू असलेलं घर त्यांनी नवीन घर बांधण्यासाठी उकललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये बांधकाम करत असताना त्यांना वाळू मिळत नाही, क्रश सँड घ्यायची म्हणलं तर परवडत नाही. अशा परिस्थितीमध्ये चार ते साडेचार हजार लोकांना वाळूविना घरकुलाची गोरगरिबांचे हाल सध्या चालू आहेत. यासाठी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, सी ओ साहेब आणि पंढरपूरचे प्रांत अधिकारी तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की या Maharashtra शासनाने घेतलेल्या निर्णयाचं आपण तंतोतंत अवलंबन करावं आणि या मा पंढरपूर तालुक्यातील सहा हजार तीनशे बावीस लोकांना शासनाच्या निर्णयानुसार या ठिकाणी मिळणारी पाच भराची मोफत वाळू आपण देऊन त्यांना या घरकुलासाठी सहकार्य करावं असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय. Maharashtra शासनानं, केंद्र शासनानं गोरगरिबासाठी अनेक योजना काढलेल्या आहेत. याच पद्धतीनं पंढरपूर तालुक्यामध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार लोक रेशन कार्ड त्यांना आहेत, परंतु स्वस्त धान्य दुकानाचा माल त्यांना मिळत नाही. प्रत्येक गावामध्ये शंभर ते दोनशे लोक असे आहेत. यासाठी सुद्धा सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांनी आणि पंढरपूरचे तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील, यांनी याविषयी सुद्धा गोरगरीब सामान्यसाठी मिळणारे स्वस्त धान्य दुकान या माझे वंचित असणाऱ्या प्रत्येक गावातील लोकांचा एक कॅम्प घेऊन त्यांना स स्वस्त धान्य दुकान या माध्यमातून त्यांना मिळणारं धान्य मिळण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावेत अशी ही आमची मागणी आहे. भविष्यकाळात केंद्र शासनानं, राज्य शासनानं घेतलेल्या विविध योजनेचा लाभ मग शेतकऱ्यासाठी असतील, गोरगरिबासाठी असतील, सामान्यासाठी असतील, संजय गांधी निराधारचे प्रश्न असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील, आज या ठिकाणी या सर्व गोष्टी राबवत असताना मग आपण जर विचार केला तर या योजना ग जर गावागावात राबल्या गेल्या तर शासनाचा लाभ आज देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब यांनी एवढे करत असताना आणि आम्ही सर्वजण तरुण मंडळी ही सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतरावजी परिचारक यांच्या मार्गदर्शनाने काम करत असताना या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करत आहोत. तरी अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि त्यांना अशी विनंती करतो की या ज्या काही योजना असतील त्यासाठी आपलं सहकार्य हवं, एवढीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.